तर फायनली मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून भरपूर स्वागत आहे. तर पाहू शकता, आपल्या जे समोर आहे ते आपला हा जो आहे ते हा आपला मीटर आहे आपल्या लाईटचा, आपल्या घरामधला. तर हा MSEBचा. तर पाहू शकता, तर आज आपण याला डायरेक्ट करणार आहोत. डायरेक्ट कशा प्रकारे करायचं आणि काय नाही ते आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. जर यूट्यूब चॅनलवर पाहत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. तर पाहू शकता, तर हे आपल्या मीटराचे कनेक्शन आहेत. तर हे पाहू शकता, याकडचा आणि याकडचा हा फेज आहे आणि मधातला न्यूट्रल आहे. म्हणजेच मधातले दोन हे न्यूट्रल आहेत आणि याकडचे आणि याकडचे काय की आपले फेज आहेत. तर पाहू शकता, आपण याला कशा प्रकारे डायरेक्ट करायचं आणि काय नाही ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर फायनली आपल्याला काहीच करायचं नाही. हे जे आपल्याला पाहू शकता, याच्यावर SO number म्हणून 11248.7. तर हे आपल्याला ट्रान्सफॉर्म काढून टाकायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जशा तसे कनेक्शन करून चालू करायचं आहे. तर पाहू शकता, कसं वाटतं आहे आपलं मीटर आणि काय नाही ते नक्कीच आपल्या व्हिडिओमध्ये सांगा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.